नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पाहताय तुम्ही, हे 1.5 एकरचा प्लॅट आहे आणि या प्लॅटमध्ये आपण 15 जूनला याची लागवड केलेली आहे आणि आत्ता जवळपास आपण पाहतोय की हा फ्लॉवरिंगमध्ये आणि शेंगा लागण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. ह्या झाडाला या प्रमाणे शेंगा लागलेल्या आहेत आणि हे 4 फुटाचे बेड असून यावर 2 लाईनमध्ये लागवड केलेली आहे. एकरी आपल्याला इथे 11 किलोचं बियाणं लागलेलं आहे आणि सध्या जर परिस्थिती पाहता पाण्याची कमतरता असूनसुद्धा प्लॅटची वाढ भरपूर झालेली आहे आणि शेंगांचं सुद्धा प्रमाण चांगल्या प्रकारे दिसतंय, कारण कुठेही पावसाचं कमी प्रमाणात झालेलं आहे आणि वाढ ह्या जातीची वाढ खूप कमी होते, पण त्या मानानं भरपूर वाढ झालेली आहे. जवळपास 1.5 ते 2 फुटापर्यंत या सोयाबीनची वाढ झालेली आहे. त्यामुळे 612 ही वाण बेडवर लावण्यासाठी एक माझा अनुभव पाहता आता सध्या तरी उत्कृष्ट दिसतोय, पण भविष्यात आता याचं जे उत्पन्न होईल यावर आपण पाहू काय उत्पन्न येतंय ते. तर हा पूर्ण 1.5 एकरचा प्लॅट आहे. 612 15 जूनची लागवड आहे. जवळपास जून, जुलै आणि ऑगस्टचे आज 11 तारीख, जवळपास 60 ते 60 दिवस पूर्ण होऊन गेलेत. 70-75 दिवस झालेले आहेत. आणखी 20 ते 20 दिवसात हा प्लॉट पूर्ण काढण्यास येऊ शकतो अशी परिस्थिती दिसते.